श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रात सर्व भाविक भक्त दुर्गा मातेची पूजा आराधना करतात. 9 दिवस 9 देवींच्या रूपांची पूजा करतात. उद्या नवरात्रीतील सातवा दिवस आहे आणि सातव्या दिवशी माळ कोणती घालतात, नैवेद्य कोणता दाखवतात, पूजा अर्चा, त्याचबरोबर मंत्र जप कोणते करतात याचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तेथे जाऊन तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रामध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हे 9 दिवस अतिशय शुभ दिवस असतात. नवरात्रीतील प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे. नवरात्रीत दुर्गा देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वावरत असते. त्यामुळे आपण जर या नवरात्रामध्ये काही उपाय केले तर त्याचा प्रभाव अतिशय चांगला होतो. तर असाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. नवरात्र संपण्या अगोदर फक्त एकदाच गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा, गृहदोष, मुलांच्या पतीच्या अडचणी, आर्थिक अडचणी, प्रखर पितृदोष, घरातील लोकांना झालेले प्रखर नजर बाधा मुळापासून नष्ट होईल. घरातील मंडळींची भरभरून प्रगती होईल. अखंड सौभाग्य प्राप्त होईल. नवरात्री काळात स्वच्छतेला खूप प्राधान्य दिलं जातं. त्याचप्रमाणे गाय हे सुद्धा सात्विकतेचं, मांगल्याचं प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मापासूनच गायीला महत्त्व दिले जाते. गायीचा जन्म समुद्र मंथनातून झालेला आहे. गाय ही विश्वाची माता मानली जाते. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देव वास करतात. गाय ही 11 रुद्रांची आई आहे. गाय 8 वसूंची कन्या आणि 12 आदित्याची बहीण आहे. म्हणून गायीला साक्षात लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे जो व्यक्ती गायीची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. गायीचे स्थान देवापेक्षाही वरचे आहे. म्हणून आपल्याला नवरात्रामध्ये हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरात खूप अडचणी येतात, खूप कष्ट करून देखील घरात पैसा टिकत नाही, सतत पैशांची चणचण भासत आहे, एखादे काम हाती घेतले तर ते पूर्ण होत नाही, घरात सतत मुलं आजारी पडतात, घरात सतत भांडणे कलह होत राहतात, अशा अडचणी तुम्हाला होत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा, कारण विशेष तिथीवर असा उपाय केला तर त्याचा फायदा आपल्याला लवकरात लवकर होतो. हा उपाय नवरात्रामध्ये 9 दिवसात तुम्ही कधीही करू शकता, सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी. तर या उपायासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यानंतर थोडंसं हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा बारीक करून मिक्स करायचा आहे आणि ते जे पीठ आहे ते तुम्हाला पाण्याने मळून घ्यायचं आहे. चांगली कणिक मळून घ्यायची आहे. ती जी कणिक आहे ती एका ताटामध्ये घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यानंतर हळदी कुंकूसुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे आणि ते जे ताट आहे तुम्हाला गायीपाशी घेऊन जायचं आहे. गायीजवळ गेल्यानंतर कलशातील जे पाणी आहे ते गायीच्या पायाजवळ टाकायचं आहे. दोन्ही पायाजवळ किंवा जमत असेल तुम्हाला तर चारही पायाला पाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गाईला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावून झाल्यानंतर तुम्हाला गाईला ओवाळून घ्यायचं आहे त्या दिव्याने. त्यानंतर तुम्हाला ती जी कणिक आहे ती गाईला खाऊ घालायची आहे. खाऊ घातल्यानंतर तुम्हाला 11 वेळेस गाईला प्रदक्षिणा घालायची आहे आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करत राहायचं आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण गाईला एखादी वस्तू खाऊ घालतो तेव्हा गाईची जीभ जर आपल्या हाताला लागली तर आपलं भाग्य चमकतं, आपल्या घरामध्ये दारिद्र्यता राहत नाही, आपण जे काही देवाला मागितलेलं आहे ते आपलं सगळं पूर्ण करतो. तर अशी मान्यता आहे. जर तुम्हाला जवळ जाऊन गाईला खाऊ घालता येत नसेल, गाई एखादी मारत असेल वगैरे, तर तुम्ही लांबूनसुद्धा गाईला हळदी कुंकू लावू शकता, ओवाळू शकता. त्यानंतर जी तुम्ही कणिक नेलेली आहे ती लांबूनच गाईला ठेवून खाऊ घालू शकता. हा उपाय केल्यानंतर गाईजवळची थोडीशी माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे आणि ती माती एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधायची आहे, पुडी तयार करायची आहे आणि ती पुडी आपल्या घरातील एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. असं म्हटलं जातं की गाईजवळची जी माती जर आपण आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यात ठेवली तर 33 कोटी देवदेवता आपल्या घरात वास करत असतात. अशी माती आपल्या घरात ठेवल्याने आपल्या घरातील प्रखर पितृदोष नाहीसा होतो, घरामध्ये काही अडचणी असेल तर त्यासुद्धा नाहीशा होतात. नजर दोष असेल तो सुद्धा नाहीसा होतो. दारिद्र्यता दूर होते आणि अखंड सौभाग्य सुख आपल्या घरात प्राप्त होते असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने हा उपाय होता. उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालतो. नवरात्रामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अगदी साधा आणि सोपा आहे, पण त्याचा जो प्रभाव आहे, फायदा आहे तो खूप सारा होणार आहे. त्यामुळे या नवरात्र काळामध्ये अशा अडचणी तुमच्या घरात जाणवत असेल तर नक्की हा उपाय करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.